नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज डाळ मेथ्याच्या चकोल्या कशा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. आपण वरणफळं बघितली असतील तुरीच्या डाळीची किंवा डाळ फळं बघितली असतील, पण मी आज डाळ मेथ्या चकोल्या याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी चार माणसांसाठी करणार आहे. एक वाटी तुरीची डाळ घेतली, एक पाव वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक पोह्याचे दोन चमचे मेथ्या घेतल्यात. हे आता आपण एका पातेल्यात घेऊया. हे स्वच्छ केलेलं आहे निवडून. हे धुवून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. छान लागतात खमंग, वेगळी काहीतरी पद्धत. संध्याकाळी जर आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर डाळ चकुल्या करतोच. धुवून झाल्या डाळ आता आपली, तर पाणी घालूया. आणि एक मोठा कांदा घेतलाय मी चिरून आणि एक टॅमॅटो छोटा, हे पण ह्याच्यातच घालायचं आहे, शिजवतानाच घालायचं आहे हे. आणि हे आता आपण कुकरला लावून घ्यायचं आहे. कुकरमध्ये पाणी घातले, तीन शिट्ट्या करून घ्यायच्या मध्यम गॅसवर. ह्याच्या मी आता तीन शिट्ट्या काढून घेते. कणिक मळून झाल्या, घट्ट मळल्या आता ही. तर थोडंसं तेल लावून घेऊया आणि एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपला कुकर गार झालाय का बघूया. हे डाळ मेथ्या आपल्या शिजल्या, तर जरासं रवीनं आपण एकसारखं करून घेऊया. मस्त वास येतोय मेथ्या घातल्यामुळं. आणि आता आपण हे फोडणीला टाकणार आहे. तिखट मी ह्याच्यातच घालते, तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट घाला. मी ह्या दीड चमचा घालणार आहे. नवीन तिखट आहे त्यामुळे जरा जास्त तिखट आहे. मीठ, चवीनुसार मीठ घालते. कणकीत पण असणार आहे त्यामुळे जरा बेतानं. आणि हे असं हलवून घ्यायचं म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत तिखटाच्या.
चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं. पातेलं गरम झाले, तेल घालूया आता आपण याच्यात. एक चार चमचे तेल घालणार आहे मी. तेल गरम झालं की आपण फोडणी घालायची. तेल गरम झाले, मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे घालायचे. एक चमचा हिंग, हिंग पावडर, कढीपत्ता, लसूण घालायचा भरपूर. लसूण जरा परतून घेऊया. लसूण जरा लालसर झाला की कोथिंबीर आपण याच्यातच टाकणार आहे, म्हणजे वास उतरतो चांगला त्याच्यात आणि छान लागते. कोथिंबीर जरा तळून घेऊया, मस्त वास येतोय. आणि आता हळद अर्धा चमचा. हे सगळं आता भाजलेलं आहे. आपण आता हे डाळ मेथ्या घालूया याच्यात. तिखट मीठ आपण घातलेलं आहे. मी गरम पाणी करायला ठेवलेलं. तुम्हाला केवढं पातळ पाहिजे, हे जरा पातळ छान लागतं, जास्त घट्ट मग चांगलं लागत नाही. आपण त्यात चकोल्या फळं घालणार आहे. हे आता आपण उकळायला ठेवूया. उकळाय उकळी आली की आपण त्याच्यात फळं घालायचे. एक दहा मिनिटं उकळून घ्यायचं आता आपल्याला हे. आपल्या आता आमटी उकळत्या तोपर्यंत मी फळं लाटून घेते. फळं करायला मोठा जरा गोळा घ्यायचा, ह्याला काय घडी वगैरे घालायची नाही, आणि लाटून घेते. जास्त पातळ आणि जास्त जाड लाटायचं नाही, जाड लाटलं तर कचकच लागते. जरासं पातळच ठेवायचं, पीठ पण जास्त लावायचं नाही याला.
लाटून झाले. आता हे आपण कापून घेऊया. तुम्हाला किती छोट्या मोठ्या कुठल्या आकाराच्या कापायचे ते कापून घ्या. फार पण मोठं मोठं नाही हे करायचं, कापायचं, छान नाही लागत. आता इथं आमटी उकळली आपली, ह्याच्यात मी घालते. आमटी उकळायला लागल्या. आमटी उकळल्यानंतरच घालायचं, फार वेळ लागत नाही शिजायला, पाच दहा मिनिटात शिजते. हे मी अशा प्रकारे सगळे चकोल्या करून घेते. हे आपले डा डाळ मेथ्या चकोल्या तयार झाल्यात. पाऊस पडतोय मस्त बाहेर, गरम गरमागरम वाफळलेली डाळ फळं आणि त्याच्यावर तुपाची धार. हे आता आपण काढून घेऊया डिशमध्ये, मस्त लागते. संध्याकाळच्या बेत हा छानच होतो, हलकं फुलकं जेवण आणि सुटसुटीत. ह्याच्यावर आता आपण तूप घालायचं आणि मस्त खायचं गरम गरमच. अशा पद्धतीने आपली गरमागरम डाळ डाळ मेथ्या चकोल्या तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटू त्या अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.